पाच वर्ष त्या खासदारांनी तोंड दाखवलं नाही, त्या खासदारांनी येऊ ना आता इथं परिस्थिती काय झाली ती बघण्यासाठी.
बरोबर ना?
पाच वर्षात एकदा सुद्धा गावाच्या आमच्या देवीचं दर्शन घ्यायला सुद्धा आले नाही. आता मतदान आलं म्हणून आले सगळ्या गावाला भेट द्यायला. जी व- व- व्यथा इथं लोकांची, शेतकऱ्यांची काय असते, रात्रंदिवस पाणी भरायला लोकांना भीती वाटते, सकाळी संध्याकाळी लाईटी नसतात.
लाईटी लाईटी
आणि मग रात्रीच्या ह्या व- परिस्थिती आज एवढं एवढं बारीक पोराला नेलं, उद्या शेतकरी शेतात गेल्या पाणी भरायला त्याला उचलल्यावर काय करायचं? की ज्यांना ब- समजा तुम्हाला ज्या वा बिबट्याची लई व- व- पा हे करायचं त्यांच्या घरी व- ठेवा ना, पळा ना त्यांना.
हुळका.
शेतकऱ्यांना कशाला त्रास पाहिजे तो? आज बा शेतकऱ्यांनी त्यांची बाळं बघायची का कामं करायची का काय करायची, का शेती सोडून द्यायची, नक्की काय करायचं? शासनाने सा कळावं ना त्याच्यात काय करायचं का काय नाही करायचं ते.
शासन म्हणते ना, शेती विकून टाका, कंत्राटी देऊन टाका, गरीब असा
हां, देऊन टाका आणि घेऊन टाका, कंत्राटी घेऊन टाका आमचे आणि आम्हाला मोकळं करा, ठेवा कामाला आम्हाला तुमच्याकडं.
ते म्हणतेच ना.
खायचं काय, बरोबर आहे ना ते, खायचं काय जर शेतीच काय खासदारांनी येऊन इथं येऊन भेट.
खासदार खासदार अमोल कोल्हे यांच्या उद्रेक का?
हां, उद्रेक असा नाही, पण उद्रेक म्हणजे पाच वर्षात त्यांनी कधी इकडं भेटच दिली नाही आजपर्यंत.
एवढा उद्रेक का खासदारांबद्दल?
आज भेटीला येतं तिथं, तर त्यांनी परिस्थिती आज ज्या मुलांना त्याच्या ब- मुलाच्या मुलाच्या घरी भेट देऊन जावं ना, त्याची यथा ब- समजून घ्यावी आणि ती संसदेमध्ये मांडावं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.